श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी नंदिनी माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या वार आहे रविवार आणि दिनांक आहे 1 डिसेंबर. या दिवशी आलेली आहे कार्तिक अमावस्या. अमावस्या तिथी ही प्रत्येक महिन्यामध्ये येत असते, परंतु प्रत्येक महिन्यामधली जी अमावस्या असते तिचं महत्त्व हे वेगवेगळं असतं. तर ही जी कार्तिक अमावस्या आहे तर तिचं महत्त्व हे अधिक विशेष सांगितलं गेलेलं आहे. या कार्तिक अमावस्येला आपल्याला भगवान श्री हरिविष्णू माता लक्ष्मी यांची पूजा करायची आहे. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांची देखील या दिवशी सेवा करायची आहे. कार्तिक अमावस्येला पवित्र गंगेमध्ये जाऊन स्नान केल्याने योग्य ते फळ प्राप्त होते. त्याचबरोबर पितरांचे सुद्धा नामस्मरण करून पितरांचे कृपा आशीर्वाद प्राप्त होतात. धार्मिक मान्यतेनुसार पृथ्वीतलावरती मृत्यूलोकातून आपले पूर्वज येत असतात आणि या दिवशी त्यांच्यासाठी पिंडदान, दर्पण यासारख्या गोष्टी केल्या जातात. यामुळे आपला पितृदोष हा देखील नाहीसा होतो आणि पितरांचे कृपा आशीर्वाद आपल्याला लाभले जातात. तर पहा, काही उपाय या दिवशी केले जातात. आपल्याला पूजा अर्चा करायची आहे, त्याचबरोबर सेवा करायची आहे आणि काही प्रभावी उपाय या दिवशी करायचे आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय प्रभावशाली उपाय सांगणार आहे. आपल्याला काळे तीळ अशा ठिकाणी अर्पण करायचे आहेत. या ठिकाणी जर आपण काळे तीळ अर्पण केले तर शत्रू नावालाही शिल्लक राहणार नाही. आपला जो किती प्रखर पितृदोष असेल तो सुद्धा दूर होऊन जाईल. 24 तासात आपल्या घरातील इडापिडा, नजरबाधा, दोष, अडचणी, संकट यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होतील आणि आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप सारी प्रगती होईल. आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर निर्माण होईल. असा हा अत्यंत प्रभावशाली उपाय आहे. तर हा उपाय कसा करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही कुठे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. त्याचबरोबर कमेंट्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला देखील विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आपल्या मित्रपरिवारांसोबत शेअर देखील करा. पहा, काही वेळा असं होतं की एखादी व्यक्ती अशी असते की तिच्या जीवनामध्ये कोणतंही काम करायला गेली की त्यामध्ये तिला यश प्राप्त होत नाही. ती व्यक्ती स्वतःच्या नशिबाला दोष देत असते की माझं नशीबच चांगलं नाही. तर अशा वेळी पहा, आपण जर असे काही तिथी असतात तर या तिथींना असे प्रभावी उपाय जर केले तर आपल्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळू शकते आणि आपले काम देखील पूर्ण होऊ शकते. तर पहा, याचं कारण असंही असू शकतं की एखादी व्यक्ती खूप कष्ट मेहनत करत आहे, परंतु तिच्या कष्टाला, मेहनतीला नशिबाची साथ मिळत नाही किंवा तिला योग्य ते फळ प्राप्त होत नाही. तर अशा वेळेस त्या व्यक्तीला नजरदोष देखील लागलेला असू शकतो किंवा तिला पितृदोष लागलेला असू शकतो. पितृदोष जर घराला लागलेला असेल तर तुमच्या घरामध्ये तुम्ही कितीही कष्ट केले, कितीही मेहनत केली तरी तुमची प्रगतीही होत नाही. तसेच आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, पैसा घरामध्ये येतो पण कोणत्या ना कोणत्या मार्गाने घरातून बाहेर निघून जातो, आपल्या घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, आपल्याला सारख्या आर्थिक समस्या जाणवत असतील, आपल्याला नेहमी दुसऱ्यांकडूनच उधार पैसे घ्यावे लागत असतील, तसेच घरामध्ये खूप मुलं आहेत, म्हणजे मुलं खूप शिकलेली आहेत परंतु त्यांची काही इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण होत नाही किंवा त्यांना योग्य ते नोकरी प्राप्त होत नाही. लग्नाच्या वयाची मुलं झालेली आहेत परंतु त्यांचा विवाह जुळत नाही, तर हे पितृदोषाचे कारण असू शकते. कारण यामुळे आपल्या जीवनामध्ये कितीही आपण प्रयत्न केले तरीसुद्धा आपल्याला यश प्राप्त होत नाही. तर पहा, कुलदेवीची सुद्धा आपल्याला अमावस्येच्या दिवशी पूजा करायची असते, सेवा करायची असते. तर पहा, जे काही आपल्या घरामध्ये मसाल्याचे पदार्थ आहेत, खडे मीठ असेल किंवा लवंग असेल तर त्यांचा संबंध हा थेट ग्रहांशी असतो. आपण पहा, काळे तिळांचा वापरसुद्धा आपल्या खाण्यापिण्यामध्ये करत असतो. तर आपल्याला काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर आंघोळ करायची आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे, नंतर देवांची देवपूजा करून घ्यायची आहे आणि त्यानंतर पहा, हा उपाय करण्यासाठी तुम्हाला 2 काळ्या रंगाची वस्त्र लागणार आहेत. थोडंसं छोटंसं कापड जरी असेल तरीसुद्धा चालेल. तुम्हाला एका कपड्यामध्ये काळे तीळ ठेवायचे आहेत. हे काळे तीळ तुम्ही 108 ठेवू शकता किंवा एक मूठभरसुद्धा ठेवू शकता. यानंतर दुसरा काळा कपडा जो आहे त्यामध्ये तुम्हाला काळे उडीद घ्यायचे आहेत. पहा, हे काळे तीळ आणि काळे उडीद हे जे आहेत तर ते शत्रुपीडा, नजरबाधा, इडापिडा यासारख्या गोष्टी दूर करण्यासाठी खूप महत्त्वाचे मानले जातात. हा, ह्या 2 पोटल्या तुम्हाला तयार करायच्या आहेत आणि एक दिवा घ्यायचा आहे. आता हा दिवा तुम्हाला मोहरीच्या तेलाचा घ्यायचा आहे. हा दिव्यामध्ये 2 वातींची एक वात करून वात घालायची आहे आणि त्यामध्ये थोडेसे तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. तुम्हाला काय करायचं आहे, ह्या 2 पोटल्या ज्या आहेत तर त्या हातामध्ये घ्यायच्या आहेत. आता तुमच्या घरामध्ये लहान मुलं असतील, मोठी मुलं असतील किंवा मग तुमच्या घरामध्ये वडीलधारी व्यक्ती आहेत किंवा मग जे आजारी आहेत ते आहेत किंवा तुमचे कर्ते पुरुष असतील, त्यांच्यावरून तुम्हाला ह्या ज्या पोटल्या आहेत तर त्या तुम्हाला ह्या 2 पोटल्या एका हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि मग सर्वांवरून तुम्हाला ह्या पोटल्या डोक्यापासून तर खाली पायापर्यंत 3-3 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. अगदी स्वतःवरून सुद्धा तुम्हाला ह्या 3 पोटल्या उतरवून घ्यायच्या आहेत. ह्या पोटल्या तुम्हाला सर्वांवरून उतरवून झाल्यानंतर तुमच्या घरामधील ज्या भिंती आहेत त्या प्रत्येक घरातल्या भिंतीला टच करायचं आहे. आणि आपण ह्या पोटल्या जेव्हा घरामध्ये टच करत असू तेव्हा आपल्या मनामध्ये सकारात्मक विचार ठेवायचे आहेत. म्हणजेच ह्या ज्या पोटल्या मी लावत आहे, तर यामुळे माझ्या घरातील सर्व दोष अडचणी दूर झालेल्या आहेत, माझ्या घरात कोणत्याही प्रकारची इडापिडा राहिलेली नाही, असं सकारात्मक भावना तुम्हाला ठेवायची आहे. यानंतर मुख्य दरवाजामध्ये या पोटल्या घेऊन जायच्या आहेत किंवा तुम्हाला मुख्य दरवाजापाशी ठेवायचा आहे. हा दिवा मुख्य दरवाजापाशी ठेवल्यानंतर त्याचं तोंड तुम्हाला दक्षिण दिशेला करायचं आहे. नंतर तुम्हाला तो दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि तुमचंही तोंड दक्षिण दिशेला करायचं आहे. तुमच्या पितरांची तुम्हाला स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर त्या पोटल्या ज्या हातामध्ये आहेत तर त्या तुम्हाला तुमच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा 7 वेळा उतरवून घ्यायच्या आहेत. यानंतर तुम्हाला ह्या 2 पोटल्या घेऊन जिथे तुमच्या आसपास म्हणजे जिथे चौक असेल, म्हणजे 4 रस्ते एकत्र येतात, तर अशा ठिकाणी तुम्हाला ह्या पोटल्या घेऊन जायच्या आहे. तर ह्या चौकामध्ये जिथे रोडच्या साईडला तुम्हाला ह्या पोटल्या ज्या आहेत तर त्या टाकून द्यायच्या आहेत. मध्येच तुम्हाला टाकायच्या नाही, रोडच्या साईडला तुम्हाला ह्या पोटल्या टाकायच्या आहेत, जिथे कोणीही कोणाचा पाय वगैरे पडणार नाही अशा पद्धतीने त्या टाकायच्या आहेत. आणि त्या टाकल्यानंतर तुम्हाला मागे वळून पाहायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं आहे, हातपाय धुवायचे आहे आणि घरामध्ये प्रवेश करायचा आहे. तर ह्या पोटल्या ज्यावेळेस तुम्ही टाकणार आहात त्यावेळेस तुम्हाला कुणाशीही बोलायचं नाही. ज्यावेळेस तुम्ही घरी येत असाल तेव्हासुद्धा तुम्हाला रस्त्याने कुणी आवाज दिला तरीसुद्धा तुम्हाला बोलायचं नाही, डायरेक्ट घरी यायचं आहे, मागे वळून पाहायचं नाही. हा जर तुम्हाला रोडच्या साईडला अशा गोष्टी टाकणं शक्य झालेलं नसेल तर मग तुम्ही काय करायचं, एखादी मोकळा प्लॉट असेल किंवा जिथे कुणी येत जात नाही अशा ठिकाणी तुम्ही ह्या पोटल्या टाकून देऊ शकता. असं केल्याने आपल्या घरामध्ये जी नजर दोष लागलेले आहेत, काही शत्रुबाधा असेल, काही इडापिडा असेल, अशा गोष्टी ज्या आहेत तर त्या नष्ट होऊन जातात आणि आपल्या घराची प्रगती होते. पहा, हा उपाय उद्या अमावस्या आहे, करायला विसरू नका. हा उपाय नक्की करून पहा. तर चला इथेच थांबवते. माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.